नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण शेव. तर ही शेव आहे फक्त मिठाची. त्यासाठी लागणार आहे आपल्याला सम्राटचं बेसन पीठ. तुम्ही सम्राटचं नाही दुसरंही कुठलं घेऊ घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. अर्धा ग्लास तेल आणि चवीप्रमाणे मीठ. अगदी साध्या सिंपल पद्धतीने ही शेव बनते आणि खूप अगदी म्हणजे एकदम छान बनते. त्यासाठी मी घेतलेलं आहे अर्धा किलो पीठ. त्यात टाकलं आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आणि त्यात टाकायचं आहे आपल्याला मोहन. गारच टाकायचं हे तेल, काही गरम करायचं नाहीये. आणि हे तेल ह्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तेल पीठ अगदी मिक्स झालं पाहिजे. बघू शकतात एकावरती एक हात घासून असं छान मिक्स करायचं आहे, म्हणजे पीठ आणि तेल पूर्ण एकजीव होऊन जाईल. सगळ्या पिठाला हे तेल लागलं पाहिजे. हे पीठ आता मिक्स झालेलं आहे. तर पुढची प्रोसिजर करण्यासाठी मी एक खोल भांडं घेतलेलं आहे. त्याच्यावरती आपण पुरण गाळायची गाळणी असते ना, ती ठेवून घ्यायची आहे. आणि हे पीठ जसं आपण पुरण गाळतो तसं हे पीठ गाळून घ्यायचं आहे. म्हणजे शेव किती जरी बारीक केली तर मग बनवायला त्रास होत नाही आणि शेव अगदी छान पडते. ते शेव यंत्राचं होल आहे ना, ते ब्लॉक होत नाही, त्याच्यामुळे हे असं गाळून घ्यायचंय. नाहीतर नाही गाळलं तर मग शेव करताना खूप त्रास होतो. या पद्धतीने आपल्याला असं पीठ सगळं गाळून घ्यायचं आहे. हे तेलामुळे काय होतं, गाठी पक्क्या होऊन जातात ना ह्या, बघू शकतात. असं गाळायचं आहे आपल्याला. थोडासा दहा मिनिटं लागतात हे प्रोसिजर करायला, पण नंतरची प्रोसिजर इझी होऊन जाते. या पद्धतीने मी सगळं गाळून घेतलेलं आहे ते. यात पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे पीठ. मी फक्त मिठाचा आणि तेलाचा उपयोग केलेला आहे या रेसिपीसाठी. खूप घट्ट पण नाही आणि खूप पातळ पण नाही, असं मीडियम भिजून घ्यायचं आहे ते.
बघू शकतात आपलं पीठ भिजून झालेलं. या पद्धतीने आपलं पीठ आता रेडी झालेलं आहे. मी हे सगळं क्लीन करून घेते. बघा किती छान दिसतंय पीठ. मी शेव करण्याचं यंत्र घेतलेलं आहे. त्यात आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे. मी सगळ्यात बारीक जाळी लावलेली आहे. मला अगदी बारीक शेव करायची आहे. तर चमच्याने दाबून दाबून भरून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला शेव आता करून घ्यायची. अगदी सावकाश करायची आहे आणि ही शेव बारीक गॅसवरतीच तळायची आहे. बघू शकतात किती छान तळल्या गेलेली ती शेव एका साईडने. आता आपण हिला पलटी करून घेऊ. बघा किती छान झालेली ती शेव. अगदी हलवाई स्टाईल शेव येते ही. दिसायला पण छान, अगदी कुरकुरीत मस्त होते ही शेव. तुम्ही पण नक्की करून बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.